श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावणी सोमवार आपण उपवास कसा करावा, कधी करा, कधी सोडावा आणि कसा सोडावा, आणि उपवास आपण जर करत आहे तर काय खावे, काय खाऊ नये. आपल्याला इथे भरपूर बंधनं असतात की श्रावणी सोमवार करताना हा पदार्थ खायचा नाही, तो पदार्थ खायचा नाही, तर त्याला पर्यायी पदार्थ काय आहेत हे पण आपण पाहणार आहोत. आणि उपवास सोडण्यापूर्वी आपण शंकर भगवानांना काय असं व्हायचे आहे की जे जर वाहिलं नाही तर आपल्याला उपवासाचे फळ मिळणार नाही. तर पाहूयात पुढे. हिंदू धर्मातील अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावण महिन्याची ओळख आहे. श्रावण महिन्यात ब सर्वच घरांमध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो. भगवान शंकर आणि पार्वती देवीला प्रसन्न करण्यासाठी हा उपवास आवर्जून केला जातो आणि त्यामुळे भगवान शंकर आणि पार्वतींची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर ब उपवास करताना आपण काही गोष्टींचे पालन करायला पाहिजे. या उपवासाला आपण साबुदाणा खाऊ शकत नाही किंवा काही विशिष्ट पदार्थ आहे ते आपण खाऊ शकत नाही. उपवास सोडताना आपण जे काही विशेष पदार्थ आहे ज्याच्यामध्ये गहू, तांदूळ, लसूण, कांदा, मांसाहार, दूध आणि वांगी याचा वापर टाळायचा आहे. त्याप्रमाणे महिनाभर आपण जर सोमवार करणार असू किंवा सोमवारचे उपवास करणार असू तर आपण मद्यपान आणि मांसाहार करणे टाळायचे आहे. ब्रह्मचर्य राखले पाहिजे. आणि आपण जे जर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणार असेल तर ब्रह्म ब्रह्मचर्य राखणं खूपच महत्त्वाचं आहे. हे पारायण आपण सात दिवसाचं करू शकतो किंवा तीन दिवसाचं करू शकतो. तर आपण आता पाहूयात की श्रावणी सोमवार उपवास करताना आपण हे उपवास कसे करायचे आहे. तर सकाळी आपण स्नान करून शुचिर्भूत होऊन शिवशंकरांची पूजा करायची आहे, सर्व देवतांची पूजा करायची आहे. आपण ध्यान धारणा करायची आहे. शिव शिवशंकरांचा एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवलिंगाला दूध, मध, दही, तूप आपल्याला ज्या गोष्टींनी शक्य होईल त्या गोष्टींनी अभिषेक करायचा आहे. जर शक्य असेल तर गळती पात्राने शिवशंभूंना केलेला अभिषेक खूप फलदायी असतो. त्यानंतर आपण शं शिवशंभूंच्या पिंडीला भस्म लावायचा आहे आणि तेच भस्म आपल्या कपाळी लावून घ्यायचं आहे. शिव गायत्री मंत्र, शिवचालिसा, शिवस्तोत्र हे म्हणायचं आहे. दिवसभर आपण उपवास करायचा आहे. आपण जर शक्य असेल तर काही न खाता फक्त एकभुक्त होऊन, म्हणजे फक्त आपण रात्री उपवास सोडत्या वेळेसच जेवण करायचं आहे. पण जर आपल्याला उपवास निघत नसेल किंवा उपवासाचा त्रास जाणवत असेल तर आपण दुपारी फळं खाऊ शकतो आणि आपण हा उपवास करू शकतो. तर त्याचप्रमाणे आपण जर आपल्याला जर उपवास एकभुक्त राहून करणे शक्य नसेल तर काय पदार्थ खावे आपण ते पाहूयात.
सर्व इतर उपवासांना वरई चालते, मात्र श्रावणी सोमवारला वरईचा भात किंवा भगर चालत नाही. तर या अशा वेळी राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ या पिठांचे थालीपीठ, वडे आपण करू शकतो. वरईला उत्तम पर्याय या दिवशी हा होऊ शकतो. त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारी आपण साबुदाणा खाऊ शकत नाही, तर याला उत्तम पर्याय म्हणजे आपण बटाटे खाऊ शकतो, काकडी किंवा दही खाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपली या दिवशी उपवासाच्या दि उपवासाच्या दिवशी शरीरातली ताकद टिकून राहावी म्हणून आपण खजूर खाऊ शकतो, राजगिरा वडू वडी खाऊ शकतो, सुकामेवा खाऊ शकतो आणि त्याचबरोबर चिक्की खाऊ शकतो. आणि आपण जर एकभुक्त राहणार असो तर थोडी आपल्याला ताकद मिळावी म्हणून आपण निश्चितच फळं खायची आहेत आणि चहा कॉफी अजिबात प्यायचं नाही, कारण चहा कॉफीने आपल्याला उपवासाचा जो ॲसिडिटी होते ती आणखीनच वाढते. त्यामुळे शहाळे, सरबत किंवा आपण ताक घेऊ शकतो यावेळी. शक्य असल्यास एकभुक्त राहावे, शक्य नसल्यास मी जे सांगितले आहे ते पदार्थ आपण का खाऊ शकतो. आणि दिवसभर आपण शुद्ध अंत करणारे, कोणाविषयी वाईट मनात विचार आणायचे नाही आहेत आणि असा आपण हा उपवास करायचा आहे. आणि तिन्ही सांजेला म्हणजे साधारण साडेचार ते साडेसातच्या दरम्यान आपण हा उपवास सोडण्याची एक पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. कारण आपण जे सा सोमवारी उपवास करतो ते शक्यतो प्रदोष समयी सोडले जातात. आणि आपण उपवास सोडताना एक गोष्ट मात्र करायची आहे की आपण जेव्हा सकाळी आपण शिवशंभूंची पूजा करतो किंवा पारायण करतो किंवा एखादा अध्याय वाचतो तेव्हा आपण शिवपिंडीची पूजा केलेली असते, अभिषेक केलेला असतो. मात्र उपवास सोडण्यापूर्वी देखील आपण एक माळ एकशे आठ म्हणजे वेळा जप करायचा आहे ओम नमः शिवाय या मंत्राचा. त्यानंतर शिव आणि गौरीची आरती करायची आहे आणि आपण बेलाचं एक पान वाहायचं आहे आणि त्यावेळेस आपण ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपण उपवास सोडायला बसायचा आहे. उपवास सोडताना आपण गहू, तांदूळ, लसूण, कांदा, मांसाहार, दूध, वांगी यांचा वापर टाळायचा आहे शक्यतो. पण शक्य नसल्यास काही ठिकाणी या गोष्टी म्हणजे कांदा लसूण खाल्ला जातो, काही ठिकाणी कांदा लसूण व वर्ज्य असतो पूर्ण श्रावण महिन्यामध्ये. आणि आपण दिवसभर मोकळ्या वेळेत ओम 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 या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपण रात्री उपवास सो सोडताना निश्चितच बेलपत्र एकदा वाहायचं आहे आणि मग आपण रात्री प्रदोष समय उपवास सोडताना पूर्ण जेवण करू शकतो, म्हणजे भाकरी, भाजी, वरण, भात आणि एखादा काही गोड पदार्थ. आणि आपण हा उपवास सोडायचा आहे. तर हा उपवास आपण करतो त्याचा आपल्याला आध्यात्मिक तर फायदा होतो, पण शरीराची हानी होऊ नये की किंवा श काही आपल्याला याच्यामुळे त्रास होऊ नये त्याची अवश्य काळजी घ्यायची आहे. तर शिवशंकराची धार्मिक पूजा करताना आपण जे शिवाची उपासना करतो त्याचबरोबर पार्वती देवीची उपासना करतो, त्यामुळे आपल्याला सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. या काळात पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने हे व्रत केलं होतं. त्यामुळे बहुतेक स्त्रिया आपल्याला चांगला नवरा मिळावा किंवा आपलं वैवाहिक जीवन चांगलं जावं त्यासाठी देखील हे उपवास आवर्जून करतात. संतती प्राप्तीसाठी देखील हे उपवास केले जातात. तर शुद्ध अंतःकरणारे आणि कोणाचाही वाईट विचार न करता हे केले जाणारे उपवास आपल्याला जी इच्छे इच्छा आपली असते ती मनोकामना पूर्ण भगवान शंकर करतात. तर आज सांगितलेली तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, कधी व कसा सोडावा, उपवास क कोणता पदार्थ खाऊन सोडावा, उपवास सोडण्यापूर्वी शंकराला काय वाहावे याविषयीची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.